Good Morning Akola या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मी सूरज गोळे मनपूर्वक स्वागत करतो. Good Morning Akola या कार्यक्रमाच्या माध्यमातून दर बुधवारी आपण अकोला जिल्ह्यातील नामवंत व्यक्तींना आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित करीत असतो आणि आजच्या सदरात आमंत्रित पाहुणे आपल्या सर्वांनाच परिचित असे आहेत. बहुआयामी व्यक्तिमत्वाचे धनी, सुप्रसिद्ध कवी, लेखक, गीतकार, अभिनेते, वऱ्हाडी बोलीतील स्तंभलेखक म्हणून सुद्धा ते प्रसिद्ध आहेत. ते रामशा या पात्रासाठी ओळखले जातात आणि हो, दूरचित्रवाणीवरील गाजलेल्या हास्यसम्राट या मालिकेच्या अंतिम फेरीपर्यंत सुद्धा ते पोहोचले होते. आता आपल्या लक्षात आलेच असेल मी कुठल्या व्यक्तिमत्वाबद्दल आपल्याला सांगतोय. तर आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित पाहुणे आहेत सुप्रसिद्ध कवी किशोर बळी. बळीसाहेब, आपलं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार आणि सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार.
किशोर बळी या नावाने सुरू झालेला आपल्या आयुष्याचा प्रवास हा कवी, लेखक, गीतकार, स्टँडअप कॉमेडियन पर्यंत कसा घडला? आपण जर आपल्या आयुष्यामध्ये डोकावून बघितलं तर आपण दहावी आणि बारावीमध्ये मेरिटसुद्धा आले होते आणि नंतर आपण शिक्षकी पेशा स्वीकारला.
बरोबर. हो हो.
तर थोडा आपला आयुष्याचा जो एक रंजक प्रवास असेल तो थोडक्यात आपण सांगितला तर.
मी कुंभारीच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये माझं प्राथमिक शिक्षण झालं. इथून दहा किलोमीटर अकोल्याहून कुंभारी नावाचं गाव आहे.
हं, हं. हं, हं.
आणि त्यानंतर प्राध्यापक तुकाराम बिरकड यांनी जय बजरंग विद्यालयाची स्थापना तिथे गावात केली.
हं, हं.
तर नंतरचं शिक्षण तिथे झालं. नंतर मी डी एड वगैरे केलं आणि मी प्राथमिक शिक्षक झालो.
अच्छा. हं, हं. अच्छा.
त्यानंतर शिक्षक झाल्यानंतर मी माझं पुढचं शिक्षण केलं, अजूनही ते सुरूच आहे.
अच्छा.
दरम्यान रमेश आढव सर मला तिथे कुंभारीला शिक्षक म्हणून होते आणि ते म्हणाले की तू चांगल्या कविता सादर करतोस, पण त्या इतर मंडळींच्या असतात की तू पेपरमध्ये वाचून त्या कविता सादर करतोस, तर तू स्वतः कविता जर लिहिल्या तर तुला चांगल्या पद्धतीनं लिहिता येतील, तू तसा प्रयत्न कर.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि मग मी तसा प्रयत्न केला आणि हळूहळू मग ते कविता लेखनाला सुरुवात झाली, ते सादर करायला लागलो, त्याला प्रतिसाद मिळाला.
हं, हं. हं, हं.
काही किस्से वगैरे मी सांगायचो मुलांना बालसभेमध्ये, तर त मुलांना ते खूप आवडायचं, विद्यार्थ्यांना.
हं, हं.
तर मग असं वाटलं की आपण ह्या क्षेत्रात देखील काहीतरी करू शकतो.
हं, हं. बरोबर.
तर असा तो सगळा प्रवास सुरू होता, छोटे मोठे कार्यक्रम सुरू होते.
हं, हं.
मग मी यवतमाळ जिल्ह्यातल्या दारव्हा तालुक्यात एक पारधी तांडा गणेशपूर नावाचं गाव आहे, तिथल्या जिल्हा परिषद शाळेवर मी रुजू झालो डी एड झाल्यानंतर.
अच्छा.
आणि हास्य सम्राट ही मालिका म्हणजे पहिला स्टँडअप कॉमेडी शो मराठीमध्ये सुरू होणार होता. तो पहिला स्टँडअप कॉमेडी शो मराठीमध्ये दूरचित्रवाहिनीवर आला आणि त्यामध्ये सहभागी होण्याची मला संधी मिळाली.
हं, हं, हं. हं, हं.
ऑडिशन देत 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 मी त्यामध्ये सिलेक्ट होत गेलो आणि अशा पद्धतीनं ह्या सगळ्या विश्वामध्ये माझा प्रवेश झाला एक प्रकारे.
कवितांचा आपल्याला छंद हा लहानपणापासूनच जडला होता जणू.
हो, सहावी सातवीत असल्यापासूनच मला कविता लिहिण्याची आवड लागली.
मी आपण असल्यापासूनच दहावी बारावीमध्ये आपण मेरिट आलायत, पण एकदम शिक्षकी पेशेकडे कसे का वळलात आपण?
हो हो हो.
कारण
मला खूप मा माझा आदर्श म्हणजे साने गुरुजींसारखे लोक जेव्हा मी त्यांच्याबद्दल वाचलं आणि त्यांच्याबद्दल ऐकलं तेव्हा मला असं वाटलं की आपण एक चांगला शिक्षक व्हायला पाहिजे.
हं, हं. हं, हं. बरं.
माझेसुद्धा शिक्षक जे होते तिथे मला शिकवणारे खूप चांगले शिक्षक होते आणि त्यांच्याकडे पाहूनसुद्धा मला वाटलं की आपण शिक्षक व्हायला पाहिजे.
हं, हं.
आणि एकूणच जी काही परिस्थिती होती त्यावेळेला, ज्या परिस्थितीमध्ये अवतीभोवती जे काही सगळं एकूणच अशी परिस्थिती होती की आपल्या अवतीभोवती दिसणारी जी माणसं आहेत, जी मंडळी आहे, त्यांच्यासारखं होता यावं असं वाटणं स्वाभाविक होतं.
हं. हं. बरोबर.
तर त्यामुळे तसं वाटलं आणि मग मी शिक्षक झालो. दरम्यान एक दीड वर्षापूर्वी मी स्वेच्छानिवृत्तीसुद्धा घेतली. आता पूर्णपणे मी कलाक्षेत्रात काम करतो आहे.
करताय. आता आपला छंद जोपासता आपण.
तर हो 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 हो.
अच्छा अच्छा. बहुआयामी असं व्यक्तिमत्व आहे आपलं. सर्वच कला असेल, साहित्य असेल, लेखन असेल, स्टँडअप कॉमेडियन म्हणून सुद्धा आपण आपण नावाजलेले एक व्यक्तिमत्व आहात. सर, आपल्या लेखणीतून पहाटेच्या प्रतीक्षेत असेल, पाकळ्या असेल, अक्षरांचे सूर असेल, धुम्मस असेल, बालमित्रांनो असेल, अशी अनेक पुस्तकं लिहिल्या गेली आहेत सर. याविषयी थोडं अधिक सांगितलं आपण तर सर.
तर दरम्यान कुंभारीतून मग माझं शिक्षण जसं झालं, माध्यमिक, उच्च माध्यमिक वगैरे, दहावी बारावीत मी गुणवत्ता यादीत आलो, डी एड केलं, शिक्षक झालो.
हं, हं. हं.
अकोल्यात काही चांगल्या लोकांच्या सहवासात मला राहता आलं. त्यामध्ये डॉक्टर श्रीकृष्ण राऊत सर आहेत किंवा अंजली पत्की आहेत, त्यावेळेला बजरंग सरोदे होते, आता डॉक्टर श्रीकांत तिडके सर आहेत मूर्तिजापूरला.
हं. अच्छा. हं. मूर्तिजापूर.
ह्या सगळ्या मंडळींनी मला एक प्रेरणा दिली आणि मला त्यांच्या सहवासात राहून, आता विठ्ठल वाघ सर आहेत, ह्या सगळ्या मंडळींकडून मला असं, मी जेव्हा जेव्हा त्यांचं काही ऐकायचो, त्यांचं वाचायचो, त्यावेळेला मला असं वाटायचं की आपण काहीतरी असं करू शकतो.
हं.
म्हणजे कुठेतरी एक आपला आतला आवाज आपल्याला सांगतो की नाही, आता आपल्याला असं असं आपल्यालासुद्धा जमू शकते, आपण हे करू शकतो.
हं. हं, हं.
आणि असं एक एक पाऊल त्या दिशेनं मग हळूहळू पडत गेलं.
पडत गेलं.
तर एक पाकळ्या नावाचा मी चारोळी संग्रह त्यावेळेस लिहिला आणि तो कॉलेजच्या मुलांना प्रचंड आवडला.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
मनापासून सांगू का तू किती ग्रेट आहेस, <laughs> मला देवाने दिलेली सप्रेम भेट आहेस, किंवा गालात कुणी हसलं पाहिजे, घडीभर बोलत बसलं पाहिजे, असं निदान काहीतरी आपल्यामध्ये असलं पाहिजे, तू सुगंधी नावाची, तू फुलांच्या गावाची, तुला काय कल्पना हृदयातल्या घावाची, अशा पद्धतीच्या काही चारोळ्या त्यामध्ये होत्या आणि ते खूप लोकप्रिय ते पुस्तक झालं.
हं, हं.
मग आणि माझ्या बालमित्रांनो एक भाषणमाला लिहिली.
अच्छा.
अक्षरांचे सूर दरम्यान आमच्या कुंभारीच्या शिक्षकांनी, एक संतोष गावंडे सर तिथे मला वर वर्ग शिक्षक होते, त्यांनी मला एक एक हजार रुपयाचं पारितोषिक दिलं होतं मेरिट आल्याबद्दल.
हं.
आणि मग इतर शिक्षकांनी काही हे पैसे जमा करून खरं तर माझा तो पहिला कविता संग्रह पहाटेच्या प्रतीक्षेत प्रकाशित केला होता.
तर नंतर मग इतर पुस्तकं हळूहळू एक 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 अशी काही पुस्तकं येत गेली, पण ती काही एकदम लगेच आली असं नाही.
येत गेली. नाही.
साधारणतः चार पाच चार पाच वर्षाच्या अंतराने एक एक पुस्तक असं येत गेलं. अशी काही सात आठ पुस्तकं प्रकाशित झाली आहेत.
झाली.
आणि त्या तांड्यावर मी होतो तर तिथलं सगळं जगणं मी पाहिलं जवळून, त्या सगळ्या लोकांशी मी एकरूप झालो.
हं. हं, हं. हं.
फासेपारधी जमातीचे सगळे बांधव तिथे राहत होते.
हं.
आणि मग त्यावर मी गुरु आयोनी लडका अशी एक कादंबरीसुद्धा लिहिली. आता त्यावर एक चित्रपटसुद्धा येईल.
हं.
मी एक शॉर्ट फिल्म केली त्यावर.
अच्छा.
त्या शॉर्ट फिल्ममध्ये गायलेलं गाणं जे वैशाली माडेंचं, तर ती प्रार्थना म्हणून आता महाराष्ट्रभर बऱ्याच शाळांमध्ये प्रार्थना म्हणून ती सादर केली जाते.
हं. अच्छा.
कदाचित तुम्ही त्या ओळी ऐकल्या असतील की अंगावरती कापड दे आणि डोक्यावरती छप्पर दे, जगण्यासाठी प्रत्येकाला पोटापुरती भाकर दे, सान कोवळ्या हातांवरती नकोस पाडू ओरखडे, कचरा वेचत फिरणाऱ्यांच्या पाठीवरती दप्तर दे, पायांमधल्या तोड साखळ्या सावित्रीच्या लेकींच्या आकांक्षेच्या पंखांसाठी एक मोकळे अंबर दे, अवघ्या प्राणी मात्रांवरती बरसत राहो प्रेम तुझे, चिऊताईला दाणे दे अन मुंगीलाही साखर दे, कानी येता व्याकुळ हाका धावत जावे पायांनी, रक्ताच्या थेंबा थेंबातून माणुसकीचा पाझर दे, अंगावरती कापड दे आणि डोक्यावरती छप्पर दे, जगण्यासाठी प्रत्येकाला पोटापुरती भाकर दे.
छप्पर दे. भाकर दे.
तर हा सगळा जो प्रवास आहे तो अत्यंत आनंददायी होता.
हं, हं.
आणि श्रोत्यांनी, रसिकांनी, वाचकांनी जे मला भरभरून प्रेम दिलं महाराष्ट्रभर, म्हणजे मी हास्य सम्राटमध्ये मला मकरंद अनासपुरे परीक्षक होते आणि त्यांनी बोलीभाषा म्हणजे काय आणि बोलीभाषेचं सामर्थ्य काय आहे हे सिद्ध करणारा माणूस आहे मकरंद अनासपुरे.
हं. अच्छा. हं, हं. हं.
नंतर मग आपल्या विदर्भाचे भारत गणेशपुरे, त्यानंतर मच्छिंद्र कांबळी साहेब, वस्त्रहरणमुळे सगळ्यांना त्यांचं नाव ठाऊक आहेत, अशा काही लोकांच्या भेटी झाल्या.
बरोबर. हं, हं. हं.
आणि बोलीभाषेमध्ये मग मी हास्यबळी डॉट कॉम म्हणून एक कार्यक्रम करतो, तर बोलीभाषेमध्ये मी त्याचं सादरीकरण करतो. बरंचसं लेखन बोलीभाषेमध्ये केलं खूप मोठ्या प्रमाणात, जवळपास पंधरा सोळा वर्षे मी कॉलम्स लिहिले वऱ्हाडी बोलीमध्ये.
हं, हं. हं.
आणि असं म मराठी गझल लिहिल्या. गझलनवाज भीमराव पांचाळे यांनी मला निवेदनाची संधी दिली, तर जवळपास सोळा वर्षे मी त्यांचं त्यांच्या मैफिलीचं निवेदन करतो आहे.
अरे वाह!
म्हणजे विदर्भ आणि अवतीभोवतीच्या परिसरामध्ये किंवा अगदी पुण्या मुंबईमध्ये सुद्धा त्यांनी मला बोलवलं.
तो अनु हं, हं. हं.
महाराष्ट्रभर मी त्यांच्यासोबत एक निवेदक म्हणून काम केलं. तर त्यामुळे संगीत क्षेत्रातील मंडळींशी माझा एक संबंध आला, कारण तसं काही मला फार संगीत वगैरे हे काही ठाऊक नव्हतं, परंतु गझलनवाज भीमराव पांचाळेसारख्या एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वासोबत मला इतकी अनेक वर्षे राहता आलं.
अच्छा. हं, हं.
आणि अत्यंत विनम्र, म्हणजे आभाळा एवढं व्यक्तिमत्व आहे परंतु अत्यंत विनम्र आणि पाय जमिनीवर म्हणजे घट्ट जमिनीशी नातं सांगणारं असं व्यक्तिमत्व असल्यामुळे अशा सगळ्या लोकांकडून मला भरपूर काही शिकता आलं.
अच्छा.
आणि आपण जेव्हा शिकण्याच्या भूमिकेमध्ये असतो तर आपल्याला भरपूर काही करता येण्याच्या शक्यता असतात, या गोष्टीवर माझा विश्वास आहे.
विश्वास आहे. आपण किशोर बळी सरांसोबत बोलत आहोत.
आणि कार्यक्रम आहे Good Morning Akola. Bali sir, प्रत्येकच कवीचं स्वप्न असतं शालेय जीवन जगत असताना तो शाळेमध्ये अनेक कवितांचं वाचन करतो. आपणही रचलेली कविता शालेय पुस्तकात यावी आणि ती विद्यार्थ्यांनी गुणगुणावी. प्रभात ही आपण रचलेली कविता महाराष्ट्र राज्य पुस्तक महामंडळाने इंग्रजी आणि हिंदी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या सुलभ भारती या मराठी पाठ्यपुस्तकामध्ये त्याची निवड केलेली आहे.
हो हो.
हा क्षण जेव्हा आला तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं?
त्याची एक फार चांगली गोष्ट आहे. म्हणजे अकोल्यामध्ये डॉक्टर गजानन नारे सर आहेत, तर त्यांनी मला असं म्हटलं की एक आदर्श शाळा कशी असावी अशा पद्धतीचं एखादं गाणं, एक थीम सॉन्ग ज्याला आमच्या शाळेसाठी तुम्ही आम्हाला लिहून द्याल का?
हं. अच्छा. हं. हं.
तर मी त्या पद्धतीचं गाणं लिहिलं आणि मग ते किशोर मासिकासाठी मी सहज म्हणून पाठवलं, कारण मी अनेकदा मुलांसाठी लिहिलेलं जे काही साहित्य आहे ते किशोर मासिकासाठी पाठवतो आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचं ते महाराष्ट्र शासनाचंच मासिक आहे.
हं, हं. अच्छा. हं. हं.
त्या मासिकामध्ये क्वचितच कधी कविता प्रकाशित होतात. म्हणजे मी स साधारणतः या कविता पाठवत पाठवत राहतो आपण, चार पाच वर्षातून एखादी कविता त्यात प्रकाशित होते, इतकं सगळीकडून महाराष्ट्रभरातून त्यात साहित्य येतं.
हं.
ही कविता पाठवल्यानंतर प्रकाशित झाली त्यामध्ये आणि त्याचाही मला आनंद झाला.
अच्छा.
पण ती अभ्यासक्रमात वगैरे येईल असं मला वाटलं नव्हतं. आणि मला एक दिवस फोन आला पुण्यावरून आणि तिथे त्या मॅडम बोलत होत्या की तुमची कविता आम्ही निवडली आहे इयत्ता आठवीच्या सुलभ भारती मराठीकरिता आणि तुमची परवानगी त्यासाठी पाहिजे आहे आणि तुमचा परिचय वगैरे तुम्ही पाठवा असं.
अच्छा. हं.
मग खूप आनंद झाला त्या गोष्टीचा. आता आपल्या विदर्भात जर विचार केला तर विठ्ठल वाघ, बजरंग सरोदे, उरागिरी अशी काही नावं जर सोडली आपल्या परिसरातली तर अगदी त्यानंतरच्या पिढीमध्ये सुद्धा किंवा तिसऱ्या पिढीत मला निवडलं गेलं जवळजवळ असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हं. बरोबर. हं, हं. अच्छा. वावगं ठरणार आहे. हं.
नितीन देशमुख जे प्रसिद्ध कवी आहेत, गझलकार आहेत, तर नितीन देशमुख आणि मी अशा दोघांच्या कविता बालभारतींनी निवडल्या.
हं. हं.
तर त्या अनेक वर्षानंतर अशी घटना घडली की बालभारतींनी आपल्या भागातल्या मंडळींच्या कविता निवडल्या. त्यामध्ये एक चांदूर बाजारचे आहेत नितीन देशमुख आणि अकोल्याचा मी, असं त्यांनी.
हं. अच्छा.
तर ह्या गोष्टीचा खूप आनंद झाला. आणि मग नंतरचं जे काही सगळं अनुभवलं मी, तर एखाद्या वेळेस आपण रेल्वेमध्ये जात असू, कुठे एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर तिथेही ज्यांनी कविता माझी अभ्यासलेली आहे अशी आठवीची मुलं जेव्हा भेटतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो एक आनंद असतो की बाबा आपण त्या कवीला भेटतो जो आप कवी आपल्या अभ्यासक्रमात आहे, त्यांच्या चेहऱ्यावरची जी चमक असते तर ती आपल्यालाच एक ऊर्जा नेऊ देऊन जाते.
हं, हं. बरोबर.
आणि खरोखरच आपण कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर किंवा ही मोठमोठी माणसं ज्यांची नारायण सुर्वे अशा सगळ्या मं शांताबाई शेळके अशा सगळ्या मंडळींच्या कविता वाचायचो, पण कधी यांची भेट व्हायची नाही, कधी यांचा सहवास आपल्याला लाभायचा नाही.
हं. शांता शेळके असतील. हं. बरोबर.
तर असं आपलीच कविता अशा पद्धतीनं अभ्यासक्रमात यावी आणि इतक्या पद्धतीनं म्हणजे कधी इतक्या सगळ्या शाळा आहेत मोठमोठ्या पुण्या मुंबईतल्या, म्हणजे एक जसं की नरिमन पॉईंटला सेंट ॲन्स म्हणून एक मोठी शाळा आहे आणि मी इकडे श्यामकांत मस्के साहेब म्हणून अधिकारी आहेत, तर त्यांना एकदा भेटायला गेलो, तर त्यांची मुलगी म्हणाली की काका तुमची कविता आम्हाला अभ्यासक्रमात आहे.
हं.
तर ती शाळा अशी की मी सुद्धा कधी ती शाळा पाहिली नाही, अशा पद्धतीच्या शाळेमध्ये ना कधी आपल्याला जायला मिळालं किंवा काय, परंतु ही कविता त्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली.
पाहिली नाही आपण. हं.
हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात.
प्रभात.
भव्य पटांगण बाग मनोहर, फुला पाखरांचे जग सुंदर, आपुलकीचा सुवास पसरे मना मनातून इथे निरंतर. गुरुजनांची अमूल्य शिकवण या स्पर्धेच्या युगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. ही अशा पद्धतीची ती कविता आहे. आणि एक चांगली सुंदर शाळा कशी असावी, कशा पद्धतीनं मुलांना एक माणूस म्हणून तिथे चांगल्या पद्धतीनं घडवता येईल, असा काहीसा विचार त्या कवितेतून व्यक्त केलेला आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर. आणि याचीच पोचपावती म्हणून आपण युवा साहित्य संमेलनसुद्धा ते झालं होतं दर्यापूरला, त्याचं अध्यक्षपदसुद्धा भूषवायला आपल्याला मिळालं.
हो हो हो
तर त्याविषयी थोडं आपण अधिक जर आपल्या श्रोत्यांना जर सांगितलं तर.
हो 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 सृष्टी बहुउद्देशीय संस्थेचं ते संतोष इंगळे म्हणून आमचे मित्र होते, आता ते आपल्यात नाही आहेत.
हं, हं. हं. अच्छा.
तर त्यांनी मला ते अध्यक्षपद त्या साहित्य संमेलनाचं दिलं आणि तो क्षण यासाठी आनंदाचा होता अध्यक्षपदापेक्षाही की तिथे प्राचार्य लोककवी डॉक्टर विठ्ठल वाघ, त्यानंतर गझलनवाज भीमरावजी पांचाळे, शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामेश्वर भिसे, त्यानंतर ख्यातनाम अभिनेते भारत गणेशपुरे, म्हणजे ही सगळी मंडळी एकाच विचारपीठावर तिथे स्थानापन्न झालेली होती.
हं. हं.
आणि माझ्यासारखा एक तरुण कवी तिथे त्या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद भूषवतो आहे. तर ही नक्कीच फार मोठी, म्हणजे आत्ताच आजवरच नाही केवळ, तर भविष्यात देखील जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ती प्रेरणा देणारी, ऊर्जा पुरवणारी अशी ती गोष्ट राहील.
<laughs> राईट.
आणि आसलगावला नुकतंच एक वऱ्हाडी साहित्य संमेलन झालं, तर अखिल भारतीय वऱ्हाडी साहित्य मंच आहे, जे श्याम ठक आहेत बार्शी टाकळीचे, तर त्यांनी त्याची सुरुवात केलेली आहे.
अच्छा. हं, हं, हं.
तर त्यांनी वऱ्हाडी साहित्य संमेलनाचं सुद्धा अध्यक्षपद मला दिलं.
हं.
हा एक सन्मान असतो, म्हणजे आपण अध्यक्ष झालो किंवा आपल्या अभ्यासक्रमात कविता आली म्हणून आपण काही मोठे झालो आणि दर्जेदार वगैरे आपण, असा त्याचा तसा संबंध जोडता येणार नाही. आपण निष्ठेनं प्रामाणिकपणे लिहित राहायला पाहिजे. आपण जेव्हा लोकांच्या अंतःकरणात उतरतो आणि लोकांच्या मनाला जाऊन भिडतो, आपलं लेखन अशा पद्धतीनं सर्वांना आवडत जातं, तर ते आपल्यासाठी खरं खरी पावती ती असते, खरी प्रतिक्रिया, खरा पुरस्कार तो असतो असं मला वाटते.
हं, हं. हं, हं. बरोबर.
परंतु ह्या सगळ्या प्रवासामध्ये छोटे मोठे पुरस्कार, छोटे मोठे सन्मान, जी काही आपल्याला अशी ऊर्जा देणारी, प्रेरणा देणारी माणसं भेटतात, हे हे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बळ देत राहतात आणि आपण एक एक पाऊल पुढे टाकत राहतो.
हं, हं. घडवत जातात. पुढे टाकत राहतो.
त्यामुळे ते सगळंच महत्त्वाचं असते असं मला.
महत्त्वाचं आहे. बरोबर सर. बळी सर, आपण बघतोय की कला, साहित्य समजून घेणं जणू हे मनुष्याच्या भावना असतील, विचार असतील, जी काही संस्कृती असेल त्याला समजून घेण्यासारखंच असतं. साहित्य समाजाला आपण बघतोय की विविध दृष्टिकोनसुद्धा देतो, कल्पनांशी एकरूपसुद्धा करतं. पण हल्ली आपण बघतोय सर की कला साहित्यकडे जाणाऱ्या युवकांचा कल हा म्हणावा तितका नाही आहे सर. तर तुम्ही युवकांनाही काय एक संदेश द्याल याच्यामधनं सर?
खूप सुंदर आणि अतिशय मार्मिक प्रश्न आपण विचारला आहे सर. कारण आजकाल असं झालं की गांभीर्यानं ह्या सगळ्या गोष्टींकडे कोणी पाहायलाच तयार नाही.
हं, हं. हं.
म्हणजे लहान मुलं मोबाईल घेऊन बसतात, त्यांच्या डोळ्यावर त्याचा परिणाम होत आहे.
बस. हं.
आणि ह्या सगळ्या यामध्ये आता आपण एकीकडे अभिजात मराठी भाषेचा दर्जा आपल्याला मिळाला, परंतु आपण नव्या पिढीपर्यंत मराठी भाषा कशा पद्धतीनं पोहोचवतो याचा कोणी गांभीर्यानं विचार करत नाही.
हं.
कॉन्व्हेंट्स वगैरे आल्या हे ठीक आहे, ठीक आहे, आता शिक्षणाच्या स्पर्धेमध्ये हे सगळं होईल, परंतु मराठी शाळा तिथे बंद पडत चालल्या आहेत, हे दुर्दैवी चित्र आहे असं मला वाटते.
हं. बरोबर.
त्यांची पटसंख्या रोडावत चालली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की ही मुलं जी आहेत, जी कॉन्व्हेंट संस्कृतीमध्ये आता शिकणारी मुलं आहेत, यांना मराठी भाषेबद्दल काही ठाऊकच नाही असं दिसते.
हं, हं. हं.
म्हणजे त्यांना सतरा म्हटलं की कळत नाही, त्यांना सेवन्टीन म्हणावं लागतं. तर ही हे जे आहे, मग त्यांना कुसुमाग्रज माहीत नाही, त्यांना विठ्ठल वाघ माहीत नाही, त्यांना आपली लोकसंस्कृती ठाऊक नाही.
बरोबर.
असं जर होत असेल तर मग आपण कुठल्या दिशेनं जात आहोत याचा सगळ्यांनी विचार करावा, अशी परिस्थिती आली आहे असं मला वाटते.
हं.
आणि आपण प्रश्न विचारला आहे तो तरुण पिढीच्या संदर्भात.
हं.
तर तरुण पिढी काय विचार करते, म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे एक प्रकारची, त्यावर काहीतरी मेसेजेस आलेले असतात आणि ते आले की जसेच्या तसे फॉरवर्ड करणे किंवा मग ते रील्स रील्स पाहत राहणे किंवा काहीतरी एक ज्याला जे नाही पाहायला पाहिजे अशा पद्धतीचा आपण बराचसा कंटेंट जो सोशल मीडियावर आहे तो बघत राहणे, अशामध्ये जर आपली पिढी गुरफटलेली असेल तर आपल्यासमोर आदर्श जे छत्रपती शिवाजी महाराज, बाराव्या तेराव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकण्याचं स्वप्न पाहिलं, स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, रायरेश्वराच्या मंदिरात प्रतिज्ञा केली आणि त्यांनी हे तरुण पोरं गोळा करून इतिहासात आपलं नाव कोरलं की सगळं जग त्यांना आदर्श म्हणून त्यांच्याकडे पाहतं.
हं. बरोबर. हं. हं, हं. हं.
आपले भगतसिंग, राजगुरू, चंद्रशेखर आझाद ही सगळी मंडळी ज्यांची उदाहरणं आपल्यासमोर आहेत की देशासाठी किती त्यांनी त्याग केला, किती समर्पण होतं, स्वतःचा जीव द्यायलासुद्धा ते लोक मागे पुढे पाहिलं नाही त्यांनी. आणि आज जी आपली पिढी आहे ती देशाच्या संदर्भात काय विचार करते, ती शेतकऱ्यांच्या संदर्भात काय विचार करते, ती सैनिकांच्या संदर्भात काय विचार करते, ती आपल्या देशामध्ये घटनेमध्ये आता आपण म्हणजे पंच्याहत्तरी म्हणजे अमृत महोत्सव आपण साजरा करतो आहोत आपल्या प्रजासत्ताकाचा, म्हणजे स्वातंत्र्याचा केलाच, परंतु आपण आता आपल्या संविधानाचा सुद्धा अमृत महोत्सव साजरा करतो आहोत.
हं. महोत्सव. बरोबर. हं. हं.
तर संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, धर्मनिरपेक्षता, ह्या ही सगळी जी मूल्ये आहेत, ही मूल्ये आपल्याला आपल्या अवतीभोवती दिसतात का, किंवा या मूल्यांची काही हानी होते आहे असं दिसते आहे का?
हं.
या संदर्भात नवीन पिढी काही विचार करते का? हा मुद्दा महत्त्वाचा आहे. यांचं वाचन काय आहे, कुठली पुस्तकं हे लोक वाचतात?
हं.
ठीक आहे, जो आणखी काही आधी लिहिलेल्या मंडळींची पुस्तकं वाचत नसतील असं आपण समजू, मग निदान नव्या लेखकांची तरी ते पुस्तकं वाचतात का? काय वाचतात, त्यातून काय घेतात, काय नेमका विचार करतात? हे खरोखर तुम्ही फार मार्मिक प्रश्न विचारला की ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे.
हं.
आणि त्यांनी आपल्या स्वतःबद्दल पहिल्यांदा गंभीर व्हायला पाहिजे, स्वतःबद्दल, की मी काय करतो, मला काय केलं म्हणजे मला रोजगार मिळेल, मी काय केलं म्हणजे मी स्वतःच्या पायावर उभा राहीन, मी काय केलं म्हणजे मला एखादा व्यवसाय करता येईल, मी काय केलं म्हणजे मला स्वतःची एखादी कला अशा पद्धतीनं विकसित करता येईल की मला एक कलावंत म्हणून समोर येता येईल.
बरोबर. हं. हं.
आणि जेव्हा हे स्वतःच्या पायावर उभं राहतील, चार पैसे कमवायला लागतील, तेव्हा त्यांच्या कुटुंबाला त्यांना आधार देता येईल आणि मग समाजाचा विचार करता येईल की समाजामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात उपेक्षित वर्ग आहे, ज्यांच्या कानी येता व्याकुळ हाका, जे मी म्हटलं आहे, माझा कविता संग्रह देखील आहे त्या शीर्षकाचा, की ह्या हाका आपल्या कानावर आल्या पाहिजे ना, आणि आपण त्यांच्यासाठी काही करू शकतो का, आपण आपल्या देशासाठी काय केलं पाहिजे, हा विचार किमान ही पिढी करेल का, असा एक प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण होतो की ही तुझ्या घराची होळी थोडा विचार कर आणि कोण शेकतो पोळी थोडा विचार कर, की तुम्ही तुम्हाला कोणीतरी वापर वापरत आहे का, तुमचा केवळ यूज करत आहे का, की तुम्हाला कुठल्या तरी जातीय, धार्मिक किंवा कुठल्या तरी संकुचित अस्मितेच्या भोवती तुम्हाला गुरफटवून टाकत तुमचा फायदा कुणी घेत आहे का, हे तरुण पिढीला समजलं पाहिजे की आपले खरे खरे प्रश्न कुठले आहेत.
हं. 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 बरोबर. बरोबर. हं. हं. हं.
समाजामध्ये आजही अन्न, वस्त्र, निवारासारखे प्राथमिक गरजांसाठी काही लोक म्हणजे बरोबर आहे ताटकळत आहेत.
ताटकळत उभे आहेत. हं.
म्हणजे आपण मेळघाटासारख्या ठिकाणी गेलो, आपण हे तर खूप दू इथून एक अमरावती जिल्ह्यातला विषय झाला, आपण आपल्या अकोला जिल्ह्यात देखील काही गावं अशी आहेत, थोडंसं आपण शहरापासून दूर गेलो किंवा शहराच्या आपण कोपऱ्यात वगैरे गेलो तर आपल्या लक्षात येते की लोक कशा कशा प्रकारे जगतात.
हं. हं.
तर आपल्याला चांगल्या आरोग्याच्या सुविधा हव्या आहेत, आपल्याला चांगल्या शाळा हव्या आहेत, आपल्या शाळा टिकवणं गरजेचं आहे, खेड्यापाड्यातल्या मराठी शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा, नगर परिषदेच्या शाळा. आता मी एका शाळेत गेलो होतो, क्रमांक सातची इथे शाळा आहे बाजूला, साडेपाचशे पटसंख्या आहे तिथे.
हं, हं.
तर काही लोकांनी खूप परिश्रमपूर्वक हे सगळं टिकवलेलं आहे, त्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांच्या पाठीशी समाज म्हणून आपण उभं राहिलं पाहिजे. आणि रोजगार, आरोग्य, शिक्षण, आपण ज्याला सभ्यता आणि संस्कृती म्हणतो, तर एक चांगला संस्कार कसा नव्या पिढीवर करता येईल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायला पाहिजे असं मला फार मनापासून वाटते.
अच्छा. बळी सर, अ, आपल्या आयुष्यातील एखादा असा एक रंजक प्रसंगसुद्धा असेल की जो तुम्हाला नेहमी आठवतो?
तर त्याविषयी जरी आपण थोडं श्रोत्यांना सांगितलं तर.
मी दहावीला मेरिटमध्ये आलो होतो त्यावेळेस कोणीतरी एक फोन एक कुठल्या तरी वृत्तपत्राच्या ऑफिसमधून आला होता आमच्या तुकाराम भाऊंना, प्राध्यापक तुकाराम बिरकड, जे आता नुकतेच महिनाभरापूर्वी आपल्यातून निघून गेले.
अच्छा. हं, हं. हं.
आणि की त्यांना फोन आला की भाऊ तुमची बाली मेरिटमध्ये आली, तुमची बाली मेरिटमध्ये आली. तर ते म्हणे आपली बाली कोणती आहे बा, की अशी मेरिटमध्ये आली, पोरगी तर काही यावर्षी मेरिटमध्ये म्हणजे मॅट्रिकमध्ये नव्हती. <laughs> तर तर ते की माझं नाव जे आहे किशोर बळी, तर ते इंग्रजीत लिहिल्यानंतर बी ए एल आय लिहिलं की त्याचं मराठी आपण वाचलं, ते ज्यांना ठाऊक नाही ते बाली असं <laughs> त्याचा जो न उच्चार आहे तो बाली अशा पद्धतीचा होतो.
हां. बाली असा होतो.
तर ही एक ते गम गमतीशीर अशा पद्धतीची एक घटना होती. अशा खूप साऱ्या गमती जमती आयुष्यामध्ये आहेत, परंतु त्या ए एकाच वेळेला आपल्याला हसायला येतं त्या सगळ्या गोष्टी आठवल्या की, पण एक बळसुद्धा मिळतं की त्या सगळ्या गोष्टीमधूनच आपण घडत गेलो.
हं, हं.
चला हवा येऊ द्या म्हणून एक कार्यक्रम एका चॅनलवर होता आणि त्या कार्यक्रमाच्या शूटिंगसाठी मुंबईला सतत जाणं येणं व्हायचं.
हं. हं, हं.
त्याच्या आधी हास्य सम्राटसुद्धा होता. तर ह्या अशा पद्धतीच्या कार्यक्रमांमध्ये मी सहभागी झालो. साहित्य दरबार म्हणून एक कार्यक्रम होता, तो देखील प्रसिद्ध कार्यक्रम होता, त्यामध्ये देखील सहभागी झालो.
हां.
तर हास्य सम्राटमध्ये अजित कुमार कोष्टी माझ्यासोबत होते. त्याचं गण्या हे पात्र खूप लोकप्रिय झालं आणि आम्ही मुंबईत एका रूममध्ये राहायचो आणि आमच्या असं लक्षात आलं की ऑटोवाले वगैरे जास्त पैसे घेतील म्हणून आपण असं त्याला विचारायचं नाही की तुम्ही या ठिकाणी समजा आता आपल्याला स्टेशनला जायचं तर किती पैसे घेता, तर आपण थेट जायचं आणि बसायचं.
अच्छा. हं, हं.
तर आम्ही एकदम थेट जाऊन गेट उघडलं आणि बसलो किंवा कारण काय की त्यांना जर असं विचारलं की तुम्ही किती पैसे घेता स्टेशनवर जायचे, तर त्यांच्या लक्षात येईल की हे नवीन लोक आहेत, मग ते आपल्याजवळून जास्त पैसे घेतील.
नवीन लोक आहेत.
<laughs> तर एकदम कोष्टी आणि मी, अजित कुमार आणि मी एकदम गेलो आणि थेट गेट उघडलं आणि आतमध्ये बसलो आणि त्यांना सांगितलं की स्टेशन. तर तो म्हणाला तुम्हाला माहीत नाही का स्टेशनचे ऑटो त्या बाजूला लागतात. <laughs> तर अशा काही खूप खूप साऱ्या अशा गमती जमती सांगता येतील.
सांगता येतील.
चला हवा येऊ द्यामध्ये सुद्धा ही सगळी मंडळीच इतकी गमतीशीर होती.
हं, हं.
भाऊ कदम, सागर कारंडे, श्रेया बुगडे, भारतदादा गणेशपुरे किंवा हे सगळे लोक आणि फार तळागाळातून आलेली सगळी मंडळी होती. आपले महेश शुक्ल यांचा एक शेर आहे की फलक तक उभर कर जो आए हुए है वो सदियों के गहरे दबाए हुए है और दरख्तों पे फल जो बहुत ही है मीठे वो कुछ कुछ परिंदों के खाए हुए है.
हं, हं.
ही जी काही अस्सल प्रतिभा आहे ही खेड्यापाड्यातली प्रतिभा आहे आणि जे काही उगवतं ते मातीतून उगवतं.
हं, हं. हं.
खेड्यापाड्याचा संबंध मातीशी असतो, सिमेंट कॉन्क्रीटमधून काही उगवत नाही.
बरोबर. उगवत नाही.
त्यामुळे उगवण्याच्या शक्यता तुम्ही एकदा ग्रामीण भागातल्या लोकांना जर संधी दिली तर निश्चितपणे ते लोक, आणि आता ते स्वतः संधी निर्माण करत आहेत, मोठ्या धाडसानं पुढे येत आहेत.
हं.
आणि आता काही सोशल मीडियाच्या काळात काही फार कोणाची प्रतिभा आपण दडवून ठेवू देखील शकत नाही.
हं, हं. बरोबर.
तर त्यामुळे हे सगळे लोक पुढे येत आहेत आणि हे खूप एक आश्वासक असं चित्र आहे की ग्रामीण भागातली, खेड्यापाड्यातली, वाड्या वस्त्यातली, तांड्यावरची ही प्रतिभा या ना त्या निमित्ताने आता समोर येते आहे.
हं, हं, हं. येत आहे.
बळी सर, जाता जाता ही आपल्या रसिक श्रोत्यांना तुम्ही काय एक आव्हान कराल किंवा काय एक संदेश द्याल, कला साहित्य म्हणा किंवा कुठल्या इतर विषयी पण आपण काय सांगू इच्छिता?
जाता जाता मला इतकं सांगावंसं वाटेल की माणसाचं आयुष्य आहे हे एक क्षणभंगूर आहे असं आपण अनेकदा ऐकतो, वाचतो, आपल्याला ते कळतंसुद्धा.
हं. बरोबर. हं, हं.
परंतु काय होतं की आपण आयुष्यभर याचा राग कर, त्याचा द्वेष कर, याचे पाय ओढ, त्याचं काहीतरी मत्सर मनात बाळगून त्याचा राग कर वगैरे वगैरे असं आपण करत असतो.
बाळगून. हं.
परंतु आपल्याला एक दिवस इथून निघून जायचं आहे.
हं.
तर त्यामुळे आपण जसं खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असं साने गुरुजींनी म्हटलं, किंवा जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे असं ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलं. या सगळ्या महामानवांनी आपल्याला जो संदेश दिला, या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देवरची असा दे, तुकडोजी महाराजांनी, किंवा गाडगेबाबा म्हणतात की माणसाच्या जन्मात आल्यावर आपण काय कराव, पैसा कमावाव का बायका पोरं पोसूनच मराव, का सगळ्या सोयऱ्याचा गनागोताचा मेळ करून याच्यातच आयुष्य घालवाव.
हं.
अशा पद्धतीनं गाडगेबाबा त्यांच्या कीर्तनाची सुरुवात त्यांनी बांद्रा पोलीस स्टेशनच्या कैद्यांसमोर जे कीर्तन झालं होतं त्या कीर्तनाची सुरुवात केली होती.
हं, हं.
तर आपण प्रत्येकाने हा प्रश्न विचारला पाहिजे की मी माणसाच्या जन्मात आलो आहे तर मी काय केलं पाहिजे.
बरोबर.
आपण सगळेजण आपापलं लेकरं बाकरं बायको घर दार वगैरे हे सगळं प्रत्येकाला आहे प्रपंच, पण त्या पलीकडे जाऊन आपण काय करतो?
हं.
आपण भरभरून प्रेम केलं पाहिजे सर्वांवर. कधी आपल्याला निघून जायचं काम पडेल सांगता येत नाही. आणि त्यामुळे आपण याचा त्याचा कुठल्याही म्हणजे जात धर्म पंथ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण माणसांवर प्रेम करायला शिकलं पाहिजे. आणि ह्या संदर्भातलीच माझी एक कविता जी अमरावती विद्यापीठाने बी ए फर्स्ट इयरच्या अभ्यासक्रमामध्ये लावलेली आहे, तर त्या कवितेच्या ओळी मी आपल्यासमोर ठेवतो.
हं, हं. हं, हं.
एक कडवं त्याचं मी आपल्यासमोर ठेवतो आणि तोच माझा संदेश म्हणता येईल.
हं, हं.
फार तर म्हणजे संदेश देण्या इतका वगैरे मोठा मी नाही, पण मला जे काही म्हणायचं आहे माझं मनोगत समजा तुम्ही त्याला.
हं, हं.
असो कसाही सूर आपुला प्रत्येकाला गाणे आहे, असो कसाही सूर आपुला प्रत्येकाला गाणे आहे, मैफल आहे दोन घडीची नंतर निघून जाणे आहे. उधळून टाका प्रेम जगावर प्राणज्योतही जोवर जळते, तेच म्हणावे हृदय कुणाचे दुःख पाहुनी जे कळवळते, कळवळणारे हृदय खरे तर थोरपणाचे लेणे आहे. मैफल आहे दोन घडीची नंतर निघून जाणे आहे. पशुपक्षांवर फुलां मुलांवर नभधरतीवर प्रेम करावे, जात पात अन धर्म विसरुनी माणुसकीवर प्रेम करावे, प्रेमाचा हा सुगंध वाटत रोजच फुलून येणे आहे. मैफल आहे दोन घडीची नंतर निघून जाणे आहे. अर्थ खरा त्याच्या जगण्याला, पूर्णच झाली आहे कविता.
हं, हं.
<laughs> अर्थ खरा त्याच्या जगण्याला प्रेम इथे जो वाटून जातो, तेच प्रेम झरते डोळ्यातून कंठ जगाचा दाटून येतो. मातीमध्ये मिसळून ही मग आयुष्याचे सोने आहे. मैफल आहे दोन घडीची नंतर निघून जाणे आहे. असो कसाही सूर आपुला प्रत्येकाला गाणे आहे. मैफल आहे दोन घडीची नंतर निघून जाणे आहे.
नंतर निघून जाणे आहे. तर आपलाही निरोप घेण्याची वेळ आलेली आहे सर. आपण इथे आलात सर, आपल्या रसिक श्रोत्यांना आपण एक महत्त्वपूर्ण आपल्या आयुष्यातील घडामोडींविषयी, साहित्याविषयी, कलाविषयी आणि अनेक बाबींविषयी माहिती सांगितली. सर्व रसिक श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.